नमस्कार, तर आज आपण बेसन लाडू बनवणार आहोत, जे न रेंगाळणारे, न टाळ्याला चिटकणारे, जिभेवर ठेवताच विरघळणारे असे दाणेदार बेसनाचे लाडू. लाडू बनवण्यासाठी जे भजीसाठी पीठ वापरतो तोच पीठ आपण लाडू बनवण्यासाठी घेतला आहे. त्यावर चमक पहा, खूपच छान दाणेदार लाडू होतात. चला तर लाडू कसे बनवायचे ते पाहू. एक जाड कढई घ्यायची, त्यामध्ये 3 वाटी बेसन पीठ, वजनी म्हणाल तर 1/2 किलो बेसन पीठ. छान आधी बेसन पीठच भाजून घ्यायचं. 1 वाटी तूप, वजनी म्हणाल तर 200 ग्राम तूप अर्धी वाटी टाकून घेऊया आणि छान परतूया तांबूस रंग येईपर्यंत. एकजीव करून घ्यायचं आणि गुठल्या फोडून घ्यायच्या. तूप टाकल्यावर गुठल्या होतात, त्याही छान फोडून घ्यायच्या, म्हणजे छान भाजलं जातं पीठ. आता उरलेलं जे अर्धी वाटी होती तीही टाकून घेऊया आणि परतूया. हे पहा, छान असं परतून घ्यायचं, म्हणजे सतत परतत राहिल्यावर ते लागलं जात नाही खाली आणि छान तूप सुटायला सुरुवात होते. हे पहा, छान तूप सुटायला लागले आता. खूपच छान लाडू होतात. तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा कसं तूप सुटायला लागले. आता त्यामध्ये आपण 2 चमचे पाणी टाकून घेऊया. पाण्याऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता. ते पाणी टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचं, म्हणजे दाणेदार टेक्स्चर येतं आणि खूपच छान लाडू होतात. आता परातीत काढून घेऊया. थोडं थंड म्हणजे कोमट झालं, हात लावून पाहायचं, म्हणजे कोमट असताना त्यामध्ये विलायची पावडर आणि पिठी साखर. पिठी साखर 1 पाव घेतली आपण 1/2 किलो बेसन पिठासाठी. तर छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे छान लाडू तयार होतात. तर हे पहा, लाडू बनवून घेऊया. गोल गरगरीत असे लाडू होतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्राय फ्रूट्स लावू शकता. आपण इथे मनुके आणि पिस्ता लावून घेतोय. तर हे पहा किती छान असे लाडू तयार होतात, गोल गरगरीत न रेंगाळणारे. आणि हे पहा, कुठेही तडकलेले नाही, काही नाही. खूपच छान असे लाडू तयार होतात. चला तर इतर लाडूही बनवून घेऊया याचप्रमाणे. तर हे पहा, आपले छान असे लाडू तयार झालेत. हे पहा, जवळून दाखवते. खूपच छान असे लाडू, कुठेही तडकले गेले नाही, काही नाही, रेंगाळले नाहीत, गोल गरगरीत असे लाडू तयार झालेत. तर तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. तर हे पहा, किती छान असे दाणेदार लाडू तयार झालेत. तर कशी वाटली तुम्हाला बेसन लाडूची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.